महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका घोषित झाल्यापासूनच प्रत्येक महाराष्ट्रातल्या नागरिकांना या निवडणुकीसंदर्भात होतं ते उत्सुकता होती, आकर्षण होतं आणि आता मतदानाचा दिवस उजाडलेला आहे. सकाळी सात वाजल्यापासून मतदान प्रत्येक केंद्रावरती सुरू झालेलं आहे. कोल्हापुरातील प्रत्येक केंद्रावर नागरिक उत्साहानं मोठ्या मतदानासाठी घराबाहेर पडलेले आहेत. आपण कोल्हापुरातील विक्रम हायस्कूलच्या परिसरामध्ये आहोत. या ठिकाणी देखील शिवाजी पार्क परिसरातील नागरिक या ठिकाणी मतदानासाठी आलेले आहेत. आपण बघू शकतो आतमध्ये मतदान आता सुरळीत सुरू जरी असलं तरी काही वेळापूर्वीच या ठिकाणी व्ही व्ही पॅट मशीन देखील बंद पडलं होतं आणि त्यामुळेच नागरिकांना या ठिकाणी थांबावं लागलं होतं. बऱ्याच बराच वेळ या ठिकाणी नागरिक थांबून होते. सकाळच्या वेळी उत्साही आणि आनंदी वातावरणात नागरिक आले होते मतदानासाठी, मात्र या ठिकाणी सकाळच्या टप्प्यातच हे मशीन बंद पडल्यामुळे काही नागरिकांना निराशा देखील आलेली होती. आणि काही नागरिक या ठिकाणी आहेत, त्यांना आपण विचारूयात. कधीपासून तुम्ही आलाय, काय सांगाल?
आता पाऊण तास झाला, जवळजवळ.
पाऊण तास झाला, वेळ झाला.
मशीन बंद पडल्यामुळे वेळ झाला. हा.
आणि अजूनही आहेत या ठिकाणी. दादा, कुठून आलायत?
मी इथं शिवाजी पार्क.
मतदान आज आहे, महाराष्ट्रात निवडणुका जाहीर झाल्यापासून प्रत्येकाला काहीतरी उत्साह आहे. काय वाटतंय यंदाच्या निवडणुकीसंदर्भात कसं?
हा, उत्साह सर्वत्र आहे. प्रत्येकानं मतदान हे करायलाच पाहिजे. प्रत्येकाचा तो मूलभूत हक्क आहे.
हम्म.
थोडं तांत्रिक बिघाड झाल्यामुळे थोडा वेळ होत आहे, तर सुरू झालेलं आहे मतदान.
नक्कीच तांत्रिक बिघाडामुळे काही थांबावं लागलं होतं. आपल्याबरोबर काही वयस्कर देखील आहेत. मतदानासाठी आलाय, काही तांत्रिक बिघाडामुळे थांबावं लागलं होतं. काय किती वेळ झाला थांबलं होतं?
पाऊण तास थांबले. उत्साहानं आलेलो, लगेच द्यायचं म्हणून, तरी करूनच जाणार आहे.
काय सांगाल, काय
अं, अर्धा पाऊण तास झाला थांबलोय. आता चालू झाले मशीन, होईल वोटिंग.
यंदाची निवडणूक बऱ्याच बऱ्याच घटकांच्या मुळे चर्चेत राहिलेली आहे. कशा पद्धतीने यंदाचा निवडणुकीचा माहोल होता, काय वाटते, काय सांगाल?
चांगलं वाटतंय. जे योग्य निर्णय ते लोक घेतील आणि सगळ्यांनी शंभर टक्के मतदान करावे असं वाटतं.
हम्म. नक्कीच सगळेजण मतदानाचा हक्क बजावण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. मात्र काही तांत्रिक बिघाडामुळे या ठिकाणी थांबावं देखील लागलं होतं, पण आता तो तांत्रिक बिघाड सुरळीत झाल्यानंतर पुन्हा एकदा मतदान या ठिकाणी सुरू झालेलं पाहायला मिळतंय. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.